नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनरा बँकेमध्ये अप्रेंटिसशिप पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती पाहूया. जर का तुम्हाला बँकमध्ये अप्रेंटिसशिप करायची असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि ज्यांना पण बँकमध्ये अप्रेंटिसशिप करायची असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सो तुम्ही या ठिकाणी पाहताय की Canara Bank Apprentice Bharti 2025. Canara Bank, a major public sector bank with its main office Bengaluru and other 9800 branches. म्हणजे मित्रांनो, कॅनरा बँक हे नॅशनलाइज बँक असून या बँकेमध्ये अप्रेंटिसशिप पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहता की जाहिरात क्रमांक दिलेला आहे आणि सोबत जागा दिलेल्या आहेत. 3500 मोठ्या प्रमाणात अप्रेंटिसशिप पदाच्या जागा निघालेल्या असून जर का तुम्ही क्वालिफिकेशन आणि अप्रेंटिसशिप करू इच्छिता तर या ठिकाणी तुम्ही याला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी पदाचे नाव आहे पदवीधर अप्रेंटिसशिप. पदसंख्या आहे 3500, म्हणजे एकूण 3500 पदांसाठी भरती निघालेली असून याला शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर. कुठल्याही शाखेतील पदवीधर जर का तुम्ही असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, एनी ग्रॅज्युएट कॅन्डिडेट. त्यानंतर याला वयाची अट आहे 18, 20 ते 28 वर्ष असणे आवश्यक आहे 1 सप्टेंबर 2025पासून. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष. म्हणजे थोडक्यात सांगायचं मतलब म्हणजे एनी ग्रॅज्युएट यासाठी अप्लाय करू शकतो. त्यानंतर 28 वर्षापर्यंतचं या ठिकाणी तुमचं वय असणे आवश्यक आहे, 20 वर्ष कंप्लीट असावे. त्यानंतर 5 वर्ष SC STला सूट आहे आणि OBCला 3 वर्ष. आणि मित्रांनो, नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत या ठिकाणी तुम्हाला नोकरीचे ठिकाण उपलब्ध राहणार आहे. त्यानंतर याला फी स्ट्रक्चर आहे, जनरल आणि OBCला 500 रुपये चलन आहे. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, SC ST आणि PWD यांना कुठल्याही प्रकारे फी नाही, निःशुल्क अप्रेंटिसशिप तुम्हाला या ठिकाणी कॅनरा बँकेमध्ये करण्याची संधी उपलब्ध देण्यात येत आहे. त्यानंतर सदर हे ॲप्लिकेशन मोड ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे आपल्या चॅनल उपलब्ध राहते. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी आणि फॉर्म कसा भरावा हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 12 ऑक्टोबर 2025. रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत या ठिकाणी अप्लाय करू शकता. 12 ऑक्टोबर ही लास्ट तारीख आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची. आणि जर का तुम्हाला PDF हवी असेल तर PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध होतील, ऑनलाईन फॉर्म वगैरे कसा भरायचा सर्व या गोष्टी. सो मित्रांनो, अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी त्याचप्रमाणे शासनाच्या इतर योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे.